घरातील प्रत्येक कार्यात आपण शुभचिन्हे किंवा वस्तू वापरतो आणि त्यामुळेच घरातील प्रत्येक कामात देवाचा आशीर्वाद मिळतो आणि धन, समृद्धी आणि सुख मिळते. हिंदू मंगल प्रतीकांच्या या मालिकेत ओम, स्वस्तिक, तिलक, त्रिशूल आणि शंख ही 5 प्रतीके आपण पहिल्या भागात पाहिली आहेत. ज्यांनी भाग पहिला पाहिला नाही त्यांच्यासाठी व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनवर देत आहे. आज आपण उरलेली प्रतीके पाहणार आहोत. व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सहावे चिन्ह आहे दीपक किंवा दिवा. हिंदू देवतांच्या जवळ नेहमी दिवा लावावा अशी हिंदूंची श्रद्धा आहे. हिंदू धर्मात अग्नीला अत्यंत पवित्र मानले जाते आणि त्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून हिंदू धर्मात अग्नीला देवतेचे स्थान दिले आहे. असे मानले जाते की अग्निदेवाच्या साक्षीने केलेले कार्य निश्चितपणे यशस्वी होते. म्हणूनच कोणत्याही देवतेच्या पूजेच्या वेळी दिवा लावला जातो. भारतातील अनेक सांस्कृतिक आणि सामाजिक कार्ये प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उघडली जातात. दीपक हे प्रकाशाचे प्रतीक आहे आणि म्हणूनच पवित्र आहे. असे मानले जाते की घरात दिवा लावल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. यासोबतच दिवा हा अज्ञानाचा अंधार दूर करणाऱ्या प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्ञानाच्या प्रकाशाने आपल्या जीवनात पसरलेला अज्ञानाचा अंधार दूर करावा ही त्यामागची संकल्पना आहे. यासोबतच घरामध्ये दिवा लावल्यामुळे गरिबी दूर होते आणि देवी लक्ष्मी घरात नेहमी वास करते असे मानले जाते. पारंपरिक दिवा हा फक्त मातीचाच बनलेला असतो. त्यात माती, आकाश, पाणी, अग्नी आणि वायू असे 5 घटक आहेत. हिंदू धार्मिक विधींमध्ये 5 घटकांची उपस्थिती अनिवार्य आहे. गाईच्या तुपाने दिवे लावण्याची परंपरा प्राचीन काळापासून आहे. त्यामागचे कारण म्हणजे गाईच्या तुपामध्ये जंतू दूर करण्याची क्षमता असते. जेव्हा तूप गाईच्या संपर्कात येते आणि जळते तेव्हा ते वातावरण स्वच्छ आणि शुद्ध बनवते आणि वायू प्रदूषण देखील दूर करते. यामुळे घरामध्ये किंवा मंदिरामध्ये दिवा लावण्याचे एक कारण म्हणजे वातावरण स्वच्छ होणे. सातवे चिन्ह आहे कलश. हिंदू धर्मात प्रत्येक कार्यात कलशाची स्थापना अनिवार्य आहे. घरोघरी दिवाळीची पूजा, यज्ञविधी, दुर्गापूजा इत्यादींमध्ये कलशाच्या स्थापनेला विशेष महत्त्व आहे. कलश हे सुख, समृद्धी आणि संपत्ती यांचे प्रतीक मानले जाते. ज्या घरात शुभ कार्यात कलशाची पूजा केली जाते त्या घरात सुख समृद्धी नांदते. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होत राहतो. घरात सकारात्मक ऊर्जा संचारित राहते.
घरातील पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश ठेवल्यामुळे घरामध्ये स्थैर्य येते. हिंदू धर्मात कलश हे मातृशक्ती, त्रिमूर्ती, त्रिगुण शक्तींचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये सर्व देवी देवता वास्तव्य करतात. सर्व देवतांना एकाच माध्यमात एकाच ठिकाणावर पाहण्यासाठी कलशाची स्थापना केली जाते. कलश हे सर्व दैवी शक्ती, तीर्थक्षेत्रे इत्यादींचे एकत्रित प्रतीक मानले जाते आणि त्याची स्थापना आणि पूजा केली जाते. कलशाच्या मुखात विष्णू, गळ्यात शिव आणि मुळात ब्रह्मदेव वास करतात. कलशाच्या मध्यवर्ती भागात दैवी मातृशक्ती वास करतात. कलशात संपूर्ण महासागर, 7 बेटांसह पृथ्वी, गायत्री, सावित्री, शांत तत्वे, चारही वेद, सर्व देव, आदित्यदेव, विश्वदेव, सर्व पूर्वज एकत्र राहतात. केवळ कलशाची पूजा केल्याने सर्व देवतांची पूजा केली जाते आणि ते यज्ञविधी सुरळीत पार पाडण्यासाठी शक्ती प्रदान करतात आणि कोणत्याही अडथळ्यांशिवाय यज्ञविधी पूर्ण करून आनंदाने आशीर्वाद देतात. कलश नेहमी सोने, चांदी, तांबे, पितळ किंवा मातीचा बनलेला असतो. कलशावर कुंकवाने स्वस्तिक चिन्ह बनवले जाते. कलश सामान्यतः तांदळाच्या अक्षदांवर ठेवला जातो. हे विपुलता, समृद्धी आणि प्रजननाचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही पूजेची सुरुवात नेहमी कलशात पाणी भरून होते. कलशात भरलेले पाणी शुद्धता, शीतलता आणि स्वच्छतेचे प्रतीक आहे. मानवी जीवन टिकवून ठेवणाऱ्या शुद्ध पाण्याचे प्रतीक म्हणून कलशाची पूजा केली जाते. याचा अर्थ पाण्याशिवाय जीवन शक्य नाही. कलशात पाणी टाकून आपण त्याबद्दल आपला आदर दाखवतो, कारण पाणी हे जीवन आहे. कारण आपली पृथ्वी 71% पाण्याने भरलेली आहे. कलशात पाणी भरून आणि पूजा करून आपण पाण्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. कलश पवित्र पाण्याने भरलेले आहे. याचा मूळ अर्थ असा आहे की आपले मनही पाण्यासारखे थंड, स्वच्छ आणि शुद्ध राहिले पाहिजे. आपले शरीररूपी पात्र नेहमी भक्ती, संवेदनशीलता, तरलता आणि साधेपणाने भरलेले असू दे. राग, आसक्ती, मत्सर, द्वेष इत्यादी वाईट भावना त्यात निर्माण होऊ नयेत. कलशाच्या वर एक नारळ ठेवतात, जो मानवी शरीराचे प्रतीक आहे. कलशावर नारळ ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो आणि घरातील रोग देखील दूर होतात. नारळाभोवती आंब्याची पाने ठेवतात. हे नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. त्यामुळेच जीवन हे आंब्याच्या झाडाप्रमाणे सदैव हिरवेगार म्हणजेच आनंददायी होते. अशा प्रकारे धार्मिक श्रद्धेबरोबरच कलशाचे वैज्ञानिक महत्त्वही आहे. आठवे चिन्ह आहे कमळ. कमळ हे भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र, पूजनीय, सौंदर्य, सद्भावना, शांती, स्मृती आणि वाईटांपासून मुक्तीचे प्रतीक मानले जाते. हे एकमेव असे फूल आहे जे बहुतेक सर्व देवीदेवतांशी संबंधित आहे.
हिंदू पौराणिक कथेनुसार कमळाच्या फुलाची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या नाभीपासून झाली आणि भगवान ब्रह्मांची उत्पत्ती कमळाच्या फुलापासून झाली. ब्रह्मा, लक्ष्मी, सरस्वती यांनी कमळाच्या फुलाला आपले आसन केले आहे. कमळाच्या रोपट्याला दैवी वनस्पती असल्याचा मान आहे, कारण त्याचे आयुर्वेदिक गुणधर्मही इतर कोणत्याही वनस्पतींपेक्षा जास्त आहेत. कमळाच्या बियापासून ते फुलापर्यंत सर्व भाग वापरात येतात. कमळाच्या बियांना कमळगठ्ठा किंवा कमळगठ्ठ्याचे मणी असे म्हणतात. हे कमळगठ्ठ्याचे मणी हिंदू धर्मात जपाच्या माळेसाठी वापरले जातात. कमळाचे फूल पाण्यात आणि चिखलात उमलते, परंतु ते दोन्हीपासून वेगळे राहून शुद्ध जीवन जगण्याची प्रेरणा देते. याचा अर्थ असा आहे की वाईटात राहूनही माणसाने आपली मौलिकता आणि शुद्धता टिकवून ठेवावी. नववे चिन्ह आहे श्रीयंत्र. प्रत्येक व्यक्ती जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करत असतो, परंतु तरीही काही कारणांमुळे केलेल्या मेहनतीचे योग्य फळ मिळत नाही. यासाठी हिंदू धर्मामध्ये धन मिळवण्यासाठी अनेक मार्ग सांगण्यात आले आहेत. श्रीयंत्र हे त्यापैकीच एक आहे. श्रीयंत्राला माता लक्ष्मी आणि धनाची देवता मानले जाते. श्रीयंत्र हे लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे असे मानले जाते. श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते असे मानले जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी स्फटिकाचे श्रीयंत्र सर्वोत्तम मानले जाते. श्रीयंत्र किंवा श्रीचक्र श्रीविद्यांमध्ये वापरले जाणारे एक साधन आहे. त्याला श्रीयंत्र, नवचक्र आणि महामेरू असेही म्हणतात. सर्व यंत्रांमधील हा शिरोमणी आहे, त्याला यंत्रराज असेही म्हणतात. श्रीयंत्राच्या मध्यभागी एक बिंदू असून त्याच्याभोवती चारही बाजूंनी एकात एक गुंतलेले 9 त्रिकोण असतात. हे 9 त्रिकोण एकमेकात गुंफलेले असतात. हे 9 त्रिकोण 9 शक्तींचे प्रतीक असल्याचे मानले जाते. या 9 त्रिकोणांच्या अंतर्भाजनाने एकूण 43 त्रिकोण तयार होतात. या आकृतीभोवती 8 कमळाच्या दलांचे वलय असते. त्याभोवती दुसऱ्या 16 कमळांच्या पाकळ्यांचे अजून एक वलय असते. याच्या चारही बाजूंभोवती प्रत्येक 3 वर्तुळाकार पायऱ्या असतात आणि त्याच्याही खाली विशिष्ट आकारमानाच्या 3 चौकोनी पायऱ्या असतात. असे मानले जाते की या सर्व ठिकाणी विविध देवतांची एकूण 60 रूपे विराजमान आहेत. हिंदू धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे की ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते आणि त्याची पूजा केली जाते त्या घरात अष्टलक्ष्मी वास करतात. श्रीयंत्राची स्थापना केल्याने व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त होते. दहावे चिन्ह आहे रुद्राक्ष. हिंदू धर्मात रुद्राक्षाचे खूप महत्त्व आहे. वास्तविक रुद्राक्ष ही आग्नेय आशिया, नेपाळ आणि हिमालयाच्या पायथ्याशी वाढणारी एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. याच्या फळापासून जपमाळ बनवतात. रुद्राक्षाचे एकमुखी, द्विमुखी, पंचमुखी, षण्मुखी, अष्टमुखी, चतुर्दशमुखी इत्यादी प्रकार आहेत.
रुद्राक्षाचे फळ हे शंकराच्या अश्रूपासून निर्माण झाले आहे असे मानले जाते. हे फळ एक दिव्य मणी असून त्याची पूजा केल्याने साक्षात शिवपूजेचे फळ मिळते. हा शब्द रुद्र आणि अक्ष यापासून बनलेला आहे. असे मानले जाते की पृथ्वीवरील लोकांची वाईट अवस्था पाहून भगवान शंकरांच्या डोळ्यातून अश्रू आले. ते पृथ्वीवर पडले आणि त्याचे रूपांतर रुद्राक्षात झाले. रुद्राक्षामुळे शरीरात ऊर्जा निर्माण होते, जी रोगांशी लढते, त्यामुळे आरोग्य सुधारते. आयुर्वेदानुसार रुद्राक्ष शरीराला बळ देतो. याने रक्तातील अशुद्धता दूर होते. हे मानवी शरीराच्या आतून तसेच बाहेरून बॅक्टेरिया काढून टाकते. रुद्राक्ष डोकेदुखी, खोकला, पक्षाघात, रक्तदाब आणि हृदयविकाराशी संबंधित समस्या दूर करते. रुद्राक्ष धारण केल्यामुळे चेहऱ्यावर चमक येते, ज्यामुळे व्यक्तिमत्व शांत आणि आकर्षक बनते. जपासाठी रुद्राक्षाचे मणी वापरतात. नामजपाच्या प्रक्रियेमुळे जीवनात पुढे जाण्यासाठी आध्यात्मिक शक्ती आणि आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे रुद्राक्षाच्या बिया आरोग्य आणि आध्यात्मिक लाभ देण्यासाठी उपयुक्त आहेत. रुद्राक्ष हा आध्यात्मिक मणी मानला जातो. प्राचीन काळापासून याचा उपयोग आध्यात्मिक शक्ती, आत्मविश्वास, धैर्य आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी केला जातो. हिंदू धर्म जितका विशाल आणि गहन आहे, तितक्याच त्याच्या श्रद्धा आणि प्रक्रियाही विस्तृत आणि विशाल आहेत. आज आपण पाहतो की अनेक पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव असलेले लोक आपल्या धर्माशी संबंधित श्रद्धा, चालीरीती आणि कर्मकांडांवर शंका व्यक्त करू लागले आहेत. ते या गोष्टींना फसव्या आणि अनावश्यक समजू लागले आहेत. जर त्यांनी या सर्व गोष्टी आणि प्रक्रियांचा खोलवर विचार केला तर त्यांना असे दिसून येईल की हिंदू धर्म हा जगातील एकमेव धर्म आहे ज्याच्या प्रत्येक कृती, विधी आणि परंपरेत पूर्ण वैज्ञानिकता आहे. एवढेच नाही तर आपल्या घरी, मंदिरात किंवा पूजेसाठी वापरलेल्या शुभचिन्हांमध्ये जी ऊर्जा असते तिचा जाणून बुजून किंवा नकळत आपल्याला लाभ मिळत असतो, ज्यामुळे लोकांना शांतीचा अनुभव येतो आणि त्यांच्या समस्या आणि दुःखांपासून मुक्त होण्यासाठी त्यांच्या मनात नवीन आशा निर्माण होते. ज्यामुळे लोकांना शांतीचा अनुभव येतो आणि त्यांच्या समस्या आणि दुःखांपासून मुक्त होण्यासाठी त्यांच्या मनात नवीन आशा निर्माण होते. तुम्हाला अजून इतर मंगल प्रतीकांबद्दल माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा, त्यावर व्हिडिओ आणण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओमधून थोडी जरी नवीन माहिती तुम्हाला मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांबरोबर ही माहिती शेअर करून त्यांनाही आपल्या संस्कृतीबद्दल सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. इतरही अशा व्हिडिओंसाठी चॅनेलला नक्की भेट द्या. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.